इंडिया आघाडीचे नेते पहिल्या प्रथम भेटत आहेत, त्याच्यामुळे एक मध्ये आमची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली. त्याच्यात काही संसदेच्या सत्राच्या निमित्ताने कोणते विषय घ्यायचे, काय विषय घ्यायचे, तसे ते विषय होत आहेत. चर्चा आमच्या परीने करण्याचा प्रयत्न करतोय आणि आजसुद्धा वेगळे विषय कोणाला काही बोलायचे असतील बघू, समोर आल्यानंतर त्याच्यावरती आमचं मत व्यक्त करू.
बिहारच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकांच्या निवडणुका.
त्यावेळेला तिकडे महाराष्ट्रात आलं की या विषयाचं उत्तर देतो.
तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा सुरू
तुमची आणि राज ठाकरे यांची. निवडणूक.
महाराष्ट्र.
आहे. जर मराठी उमेदवार एनडीएने दिला तर या अगोदर देखील असं झालंय की मराठी उमेदवार असताना तुम्ही पाठिंबा दिला होता, तर अशा पद्धतीने जर मराठी उमेदवार आला तर तुम्ही पाठिंबा द्याल?
आपण या सगळ्या शक्यता ज्यावेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया, कारण उगाचच आपण त्याच्यावरनं त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे, तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा बघू ना आपण.
पण मराठी उमेदवार असेल तर
समोर आधी येऊ दे, आपण बघू त्याच्यानंतर. म्हणजे असं मग मराठी आलं, मग बंगाली आले, मग तमिळ आलं, मग पंजाबी आलं, असं करण्यात काय अर्थ आहे? त्यांच्याकडनं येऊ तर दे. पहिला महत्त्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतींना तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे आणि 2-3 वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे ह्या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे.
तर गेल्या वेळी तुम्ही त्यांना भेटला होता, तर असा काही विषय आहे का की ते भेटत होते विरोधी पक्षांच्या नेत्यांना त्यामुळे?
मला काय माहित नाही, त्याच्यानंतर आता भेटले तर मी बोलू शकेन, पण भेट घ्यायची झाली तर ते आहेत कुठे माहिती नाहीत.
सर, हिंदी में एक बार बोल देंगे, जो आज इंडिया गठबंधन की बैठक होने वाली है, उसमें आप।
मॅडम, सर, मतदार मोहिमेवरून सुद्धा चर्चा सुरू आहेत. आज राहुल गांधी पत्रकार परिषद घेत आहेत.
हम क्या करू पहिले मैं
नहीं, क्या हो, उनका मराठी पूरा होने दो, बाद में पूरा हम हिंदी में कर देंगे.
पूरा होने तो फिर बात कर झालं.
बिहार मध्ये देखील आता मतदानावरून गोंधळ सुरू आहे, दररोज आंदोलन होत आहे, संसद सुरू नाहीये, तर त्यावरती तुमची भूमिका काय आहे?
बघा आता मग मी याला तुमच्या प्रश्नाला धरून उद्याचा पण प्रश्न घेतो. एकूणच आता या निवडणुका प्रत्येक राज्याच्या त्यांच्या त्यांच्या वेळेप्रमाणे होणार. मग बिहार होईल, उत्तर प्रदेश होईल, दरम्यान महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था होतील. आता बिहारमध्ये जो काय एक मतदार याद्यांचा घोळ झाला त्याच्यामध्ये आता अंतिम निर्णय काय आलेला आहे कल्पना नाही, पण त्याच्यात आलं होतं की स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदार.